शेतकऱ्यांचा हिताचं जर कोणी असेल तर ती इंडिया आणि महाविकास आघाडीचा आहे. इंडिया महाविकास आघाडीचा जो जाहीरनामा आहे त्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्याबाबतीत, ओबीसींसाठी, महिलांसाठी ज्या आम्ही आश्वासनं दिली आहेत, आमचे नेते राहुल गांधी आणि इंडियाचे सर्वच नेते जे बोलतात ते करतात याचा प्रत्यय जेव्हा जेव्हा राज्यात निवडणुका झाल्या आम्ही आमचं घोषणापत्र दुसऱ्या दिवशीच्या कॅबिनेटमध्ये अंमलात आणलं आणि त्याच पद्धतीचे हे घोषणापत्र जे आहे लोकसभेचं आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये दिलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी खास करून आम्ही हमीभावाची गॅरंटी घेतलेली आहे आणि त्याच्यासंबंधी कायदा करण्याची गॅरंटी घेतलेली आहे. त्याच पद्धतीने शेती आणि त्याला पूरक जे उद्योग आहेत, ज्यामध्ये मोदी सरकारने दूध दुभत्यावर सुद्धा, तुपावर सुद्धा, दह्यावर सुद्धा, ताकावर सुद्धा जी एस टी लावली, असे जे उद्योग आहेत शेती आणि शेती संबंधित ते जी एस टी मुक्त राहतील हे आमच्या जाहीरनाम्यात नमूद आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक राज्यात कर्ज आयोगाची नियुक्ती आम्ही करणार आहोत आणि त्या कर्ज आयोगाच्या शिफारशीनुसार त्या त्या राज्यात पिकाची परिस्थिती पाहून, कर्जाची परिस्थिती पाहून कर्जमाफी हा विषय राहणार आहे. देशात कधी नव्हे तो इतिहास घडला आणि मनमोहन सिंगांनी संपूर्ण देशाची कर्जमाफी केली. महाराष्ट्राने तीनदा कर्जमाफी अनुभवली अनुभवली बॅरिस्टर ए आर अंतुले यांच्या काळात, त्यानंतर मनमोहन सिंग शरद पवार यांच्या काळात आणि आता महाविकास आघाडीची सरकार असताना. आणि म्हणून शेतकऱ्यांचा हिताचं जर कोणी असेल तर ती इंडिया आणि महाविकास आघाडीची आहे. त्यानंतर आम्ही महिलांसाठी खास करून आमच्या भगिनींसाठी एक महालक्ष्मी योजना अंमलात आणू, इंडियाची सरकार तर आली तर. आणि त्या महालक्ष्मी योजनेअंतर्गत आमच्या जेवढ्या या देशभरात भगिनी आहेत त्या सर्वांच्या खात्यात सरळ एक लाख रुपये आम्ही टाकणार आहोत त्या भगिनींसाठी. याच पद्धतीने जे तरुण आमचे फिरतायत, जे इंजिनियर होत आहेत, जे विविध शिक्षण घेत आहेत, एम बी ए होत आहेत, बी ए होत आहेत, या सर्वांना नोकरीच्या जे काही कष्ट होत आहेत, जे काही त्रास होत आहे तो दूर करण्यासाठी युवकांसाठी एक न्याय योजना आम्ही अंमलात आणणार आहोत. आज तुम्हाला जर एखाद्या पदाचा अर्ज भरायचा असला ग्रॅज्युएटसाठी, तलाट्याच्या पदाचा असेल किंवा एखाद्या आणखी कोण्या आरोग्य विभागाचा असेल, कुठल्याही विभागाचा, तर तुम्हाला एक हजार रुपये एका अर्जासाठी खर्च करावा लागतात. दोन अर्ज जर भरायचे असले दोन हजार, तीन हजार अशा पद्धतीचा विषय आहे. पण मात्र आम्ही इंडिया आणि महाविकास आघाडीची जर सरकार आली तर साध्या अर्जावर आपली परीक्षा घेऊन आपल्या गुणवत्तेप्रमाणे आपली नोकर भरती करणार आहोत, सरळ नोकर भरती करणार आहोत. त्या व्यतिरिक्त एक लाख रुपये हा भत्ता, महागाई भत्ता म्हणा किंवा बेरोजगारी भत्ता आम्ही आपल्या खात्यात वार्षिक जमा करणार आहोत युवकांच्या. याआधी काँग्रेसच्या काळात असा हा बेरोजगारी भत्ता होता, पण मोदी सरकारने तो बंद केला आणि इंडिया आणि महाविकास आघाडीची सरकार पुन्हा हा भत्ता सुरू करणार बेरोजगारांसाठी. जोपर्यंत तुम्ही नोकरीवर लागणार नाही तोपर्यंत पदवीधर असणाऱ्या व पदवीधराच्या वरील सर्व सर्वांनाच एक लाख रुपये त्यांच्या खात्यात आम्ही जमा करू. आमचे जे एस सी एस टी बांधव आहेत यांच्यासाठी एक कायदा आम्ही पहिल्यांदा या देशात होणार आहे आणि तो कायदा असा राहील की जेवढी लोकसंख्या एस सी एस टीची आहे त्या आधारावर तेवढ्या पैशाची तरतूद अर्थसंकल्पात करण्याचा मानस या जाहीरनाम्यामध्ये आहे आणि त्यासंबंधी आम्ही कायदाही करणार आहोत. आमचे जे आदिवासी बांधव आहेत ते अनेक वर्षापासून नवे पिढ्यानपिढ्या ज्या जागेवर राहतात, जे शेती करतात आमची जंगलातली, ती पट्टे त्यांच्या नावावर नाहीत. आमची सरकार इंडियाची सरकार जर आली, आमची जर इंडियाची महाविकास आघाडीची सरकार आली तर एका वर्षाच्या आत सगळे ते जे पट्टे आहेत ते त्यांच्या नावानं करण्यात येतील. पी एस आय नावाचा जो आदिवासीसाठीचा जो कायदा आहे तोही आम्ही अंमलात आणणार आहोत. महिलांच्या सुरक्षेच्या बाबतीत असेल, त्या संघटित कामगार असतील, या सर्वांसाठीच या जाहीरनाम्यामध्ये खरं म्हणजे हा जाहीरनामा जो आहे, काँग्रेसने हा जो देश स्वतंत्र झाल्यानंतर देश घडवण्याचा जो काही मार्ग अवलंबला होता तो मधात खंडित झाला, तो पुन्हा सुरू करण्याचा आणि सर्वसामान्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, युवकांसाठी, आदिवासींसाठी या सर्वांसाठीचा हा जाहीरनामा आहे. खास करून या जाहीरनाम्यामध्ये या, या देशात पहिल्यांदा इतिहास घडेल. माझ्या ओबीसी घटकातील प्रत्येक बांधवांना मी विनंती करू इच्छितो की इंडियाची सरकार जर आली, जर महाविकास आघाडीची सरकार जर आली तर आपण पहिल्यांदा जनगणना या देशात होणार आहे. मग तो ओबीसी असेल, व्हीजे असेल, एन टी असेल आणि या जनगणनेसाठी किंवा या जनगणनेनंतर आमच्या शिक्षणाच्या सवलती असतील, आमची आर्थिक स्थिती असेल, या सगळ्या गोष्टी आमच्या विकासाच्या निश्चित होतील. जनगणनेशिवाय या गोष्टीला पर्याय नाही आणि इंडिया सरकारमध्ये आपल्याला आश्वासन दिलेलं आहे, म्हणून प्रत्येक या घटकांनी पंजा याच निशाणीचं बटन दाबून या मतदारसंघातील डॉक्टर अभय पाटील यांना विजयी करावं ही विनंती करतो.